नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद नागरगोजे. मित्रांनो, दिनांक 1 जुलै 2025 पासून खरीप हंगामातील पीक विम्याचे ऑनलाईन अर्ज भरायला सुरू झालेले आहेत. मित्रांनो, तुम्ही सुद्धा तुमचा अर्ज अगदी घर बसल्या ऑनलाईन पद्धतीने तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून भरू शकता आणि हा अर्ज आपल्या मोबाईलवरून कसा भरायचा याच्या संदर्भातली माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, घर बसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून खरीप हंगामातील पीक विम्याचा ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याच्या संदर्भातली संपूर्ण माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलवरून pik vima भरण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्या मोबाईलमध्ये एक ॲप इन्स्टॉल करायचा आहे. ॲप इन्स्टॉल करण्यासाठी प्ले स्टोअर ओपन करा आणि प्ले स्टोअरच्या सर्च बारमध्ये क्रॉप इन्शुरन्स असं टाईप करा. त्यानंतर अशा पद्धतीचं ॲप तुमच्या समोर आलेलं असेल, हे ॲप इन्स्टॉल करून घ्या. ॲप इन्स्टॉल झाल्याच्या नंतर या ॲपला ओपन करा. ॲप ओपन झाल्याच्या नंतर अशा पद्धतीचा इंटरफेस तुमच्या समोर येईल. आता या ठिकाणी इंग्लिश भाषा आहे. जर तुम्हाला भाषा चेंज करायची असेल तर या ठिकाणी पाहू शकता चेंज लँग्वेज हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही मराठी भाषा सुद्धा निवडू शकता. पाहू शकता मित्रांनो, आता हे ॲप आपल्यासमोर मराठी भाषेमध्ये ओपन झालेलं आहे. आता या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा लॉग इन किंवा रजिस्टर करा हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला लॉग इन करा या बटनवरती क्लिक करायचं आहे. पाहू शकता मित्रांनो, लॉग इन करण्यासाठी आता या ठिकाणी तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मागच्या वर्षी pik vima भरताना जो मोबाईल नंबर तुम्ही दिलेला होता, जर तोच मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी टाकला तर तुम्हाला आणखी माहिती भरायला सोपं जाणार आहे. त्यासाठी या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून घ्या. मित्रांनो, मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता OTP ने लॉग इन करा आणि पासवर्डने लॉग इन करा हे दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपल्याला OTP ने लॉग इन करा या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP पाठवला जाईल आणि तो आलेला OTP तुम्हाला या चेकबॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, OTP टाकल्याच्या नंतर व्हेरीफाय करा या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन झालेला असाल. मागच्या वर्षी pik vima भरल्याप्रमाणे तुमचं या ठिकाणी अकाउंट ओपन झालेलं असेल. आता मित्रांनो, या ठिकाणी भरपूर ऑप्शन देण्यात आलेले आहेत. सर्वात खाली विमा योजनेकरिता अर्ज करा हे ऑप्शन देण्यात आलेलं आहे. खाली पाहू शकता PMFBY विमा हे बटन देण्यात आलेलं आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर आता या ठिकाणी तुम्हाला माहिती भरायची आहे. आपलं महाराष्ट्र राज्य या ठिकाणी सिलेक्ट झालेलं असेल. आता या ठिकाणी ऋतू सिलेक्ट करायचा आहे खरीप, त्यानंतर योजना PMFBY आणि वर्ष 2025 हे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट करा आणि पुढे जा या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढे पाहू शकता तुमच्या बँक खात्याचा तपशील तुम्हाला द्यायचा आहे. या ठिकाणी तुमचं मागच्या वर्षी जे बँक खातं दिलेलं होतं किंवा यापूर्वी कधीही तुमचं बँक अकाउंट विमा भरण्यासाठी दिलेलं होतं ते संपूर्ण बँक खाते तुमचे या ठिकाणी येऊन जातील. तुम्हाला आता कोणत्या बँक खात्याला विमा भरायचा आहे, कोणतं बँक अकाउंट द्यायचं आहे ते यामधून निवडून घ्यायचं आहे. किंवा तुम्हाला नवीन एखादं अकाउंट जोडायचं असेल तर या ठिकाणी नवीन अकाउंट जोडण्यासाठी सुद्धा ऑप्शन देण्यात आलेला आहे.
तर मित्रांनो, यातील एक अकाउंट आपण सिलेक्ट केलं आणि सेव्ह करा आणि पुढे जा या बटनवरती क्लिक केलं तर पुढे पाहू शकता शेतकऱ्याचा तपशील. आता या ठिकाणी विमा भरणाऱ्या शेतकऱ्याचा तपशील भरायचा आहे. सर्वात पहिल्यांदा पासबुकनुसार जे नाव असेल ते नाव या ठिकाणी शेतकऱ्याचं टाकायचं आहे. बरोबर पासबुकवरती असलेली स्पेलिंग तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्याच्या नावाची टाकायची आहे. मित्रांनो, शेतकऱ्याचं पासबुकनुसार नाव टाकल्याच्या नंतर आधारनुसार नाव आपोआप या ठिकाणी आलेलं असेल, आधार नंबर सुद्धा आलेला असेल. जर या ठिकाणी तुमचा आधार नंबर आला नाही तर तुम्हाला तो आधार नंबर टाकायचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी मोबाईल नंबर सुद्धा आलेला आहे. आता खाली नातेवाईकाचे नाव, मागच्या वर्षी pik vima भरताना जे नातेवाईकाचं नाव दिलेलं आहे तेच नातेवाईकाचं नाव तुमचं या ठिकाणी येईल. नातेवाईकासोबत नाते काय आहे ही सुद्धा माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची आहे. शेतकऱ्याचं वय, शेतकऱ्याचं लिंग, जात श्रेणी, त्यानंतर शेतकऱ्याची श्रेणी म्हणजे शेतकरी ऑनर आहे, जमिनीचा स्वतः मालक आहे, भाडेतत्वावर घेतलेला आहे किंवा शेअर कॉपर म्हणजेच बटाईने जमीन केलेला आहे हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर शेतकऱ्याचा प्रकार अल्पभूधारक, मध्यमभूधारक हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. या ठिकाणी स्मॉल शेतकरी ही माहिती या ठिकाणी मी निवडलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, आता खाली निवासाचे तपशील म्हणजेच तुमचा ॲड्रेस तुम्हाला भरायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता सर्वात पहिल्यांदा तुम्हाला पिनकोड टाकायचा आहे, त्यानंतर राज्य निवडायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर उपजिल्हा म्हणजेच तुमचा तालुका निवडायचा आहे, तुमचं गाव निवडायचं आहे आणि खाली या पत्त्याच्या ठिकाणी पुन्हा एकदा संपूर्ण पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. आता खाली मित्रांनो, जर तुम्हाला नॉमिनी द्यायचा असेल तर या ठिकाणी नामनिर्देशित व्यक्तीचा तपशील या पुढील चेकबॉक्सवरती क्लिक करा आणि नॉमिनीची माहिती भरून घ्या. जर नॉमिनी द्यायचा नसेल तर सेव्ह करा आणि पुढे जा या बटनवरती क्लिक करा. आता मित्रांनो, पिकाच्या स्थानाशी संबंधित माहिती म्हणजेच तुमच्या शेतजमिनीची माहिती या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. सर्वात पहिल्यांदा आपलं राज्य निवडून घेतलेलं आहे, या ठिकाणी आपला जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर आपला तालुका निवडायचा आहे, त्यानंतर आपलं रेव्हेन्यू सर्कल जे कोणतं तुमचं सर्कल असेल, मंडळ असेल ते या ठिकाणी तुम्हाला निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमची ग्रामपंचायत तुम्हाला निवडून घ्यायची आहे. तसेच तुमचं विलेज म्हणजे तुमचं त्या ग्रामपंचायत अंतर्गत जर वेगळं गाव येत असेल तर ते सुद्धा या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे किंवा कोणतं गाव आहे ते निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढे जा या बटनवरती क्लिक करा. पुढे जा बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर आता तुमच्या पिकाचा तपशील तुम्हाला भरायचा आहे. पिकाचा तपशील भरताना 1 नंबरला आहे वैयक्तिक किंवा मिश्र पीक. जर तुम्ही मिश्र पिकाचा pik vima भरत असाल तर मिश्र पिकावरती क्लिक करा. जर एका पिकाचा pik vima भरत असाल तर वैयक्तिकवरती क्लिक करा. त्यानंतर पीक निवडा ऑप्शनवरती क्लिक करून तुमचं जे कोणतं पीक असेल, ज्या पिकाचा तुम्ही विमा भरताय ते पीक या ठिकाणी तुम्ही निवडून घ्या. आपण या ठिकाणी सोयाबीन पीक निवडलं. त्यानंतर मित्रांनो, खाली अतिरिक्त तपशील आता भरायचा आहे, पिकाची आणखी माहिती भरायची आहे. सर्वात पहिल्यांदा पीक पेरणीची तारीख भरायची आहे. ज्या तारखेला तुमच्या पिकाची पेरणी झाली ती तारीख तुम्ही या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर या ठिकाणी खाली पाहू शकता स्वामित्व म्हणजेच तुम्ही जमिनीचे स्वतः मालक आहात किंवा भाडेतत्वावर जमीन घेतलेली आहे, बटाईने घेतलेली आहे हे तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे.
त्यानंतर खाली तुमचा सर्वे नंबर टाकायचा आहे, तुमच्या जमिनीचा गट नंबर टाकायचा आहे आणि खाली खाता क्रमांक म्हणजेच तुमचा 8 खाते क्रमांक या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे आणि पुढे जा या बटनवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो पाहू शकता तुमचं लँड व्हेरिफिकेशन या ठिकाणी झालेलं आहे, तुमच्या जमिनीचा तपशील आलेला आहे. 8 खाते नंबर प्रमाणे तुमची जी जमीन आहे ती जमीन या ठिकाणी व्हेरीफाय झालेली आहे. या ठिकाणी तुमच्या नावासमोर एक गोल चेकबॉक्स दिसतोय, त्या चेकबॉक्सवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि पुढे जा या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पाहू शकता या ठिकाणी विम्यासाठी जमिनीचे क्षेत्र, संपूर्ण उपलब्ध क्षेत्र तुमचं या ठिकाणी आलेलं आहे. या संपूर्ण क्षेत्रामधून तुम्हाला नक्की किती क्षेत्राचा pik vima सोयाबीनसाठी भरायचा आहे हे तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचं आहे. जर तुम्हाला 1 हेक्टर क्षेत्र भरायचं असेल तर 1 टाका. जर तुम्हाला गुंठेवारीमध्ये 40 गुंठे 20 गुंठे असं टाकायचं असेल तर 0.20 टाका. 40 गुंठ्यासाठी 0.40 टाका. मला या संपूर्ण क्षेत्राचा सोयाबीनचा pik vima भरायचा आहे. तुम्हाला किती भरायचा आहे तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. मित्रांनो, तुम्ही क्षेत्र टाकल्यानंतर त्या क्षेत्राच्या प्रीमियमची माहिती या ठिकाणी येईल आणि तुम्हाला एवढ्या क्षेत्रासाठी किती प्रीमियम भरावा लागणार आहे, विम्याची रक्कम किती असणार आहे, संपूर्ण प्रीमियम किती असणार आहे, राज्य सरकार किती भरणार आहे, केंद्र सरकार किती भरणार आहे आणि शेतकऱ्याला किती भरायचं आहे, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि खाली पुढे जा हे बटन दिलेलं आहे, पुढे जा बटनवरती क्लिक करा. आता मित्रांनो तुमचं एक पीक या ठिकाणी ॲड झालेलं आहे. जर तुम्हाला वेगळं पीक ॲड करायचं असेल तर अधिक पिकं जोडा या बटनवरती क्लिक करून पुन्हा एकदा तुमच्या जमिनीची माहिती भरायची आहे, पिकाची माहिती भरायची आहे, 8 खाते क्रमांक सर्वे नंबर टाकून तुम्हाला पुन्हा एकदा पीक निवडायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही कितीही पिकं लावू शकता तुमच्या क्षेत्रानुसार. तर आपण या ठिकाणी एका पिकाचा pik vima भरतोय, त्यासाठी मी एक पीक या ठिकाणी लावलेलं आहे. आता पुढे जा बटनवरती क्लिक करायचं आहे आणि आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत. मित्रांनो, डॉक्युमेंट अपलोड करताना लक्षात ठेवा, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला पासबुक किंवा तुमचा चेक अपलोड करायचा आहे. त्यानंतर जमिनीच्या रेकॉर्डसाठी तुम्हाला 8 किंवा 7/12 अपलोड करायचा आहे आणि पीक पेरणी प्रमाणपत्र या ठिकाणी 7/12 8 सुद्धा पर्यायी देण्यात आलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नाही अपलोड केलं तरी काहीही अडचण येणार नाही, किंवा पीक पेरा प्रमाणपत्र सुद्धा तुमच्याकडे नसेल तर ते सुद्धा तुम्ही अपलोड नाही केलं तरी काहीही प्रॉब्लेम नसणार आहे. मात्र तुमच्याकडे असेल तर तुम्ही अपलोड करून घ्या. कसं अपलोड करायचं पहा. या ठिकाणी सर्वात पहिल्यांदा आहे पासबुक. पासबुकच्या खाली कॅमेरा ऑप्शन देण्यात आलेला आहे, त्या कॅमेरावरती क्लिक करायचं आहे, परमिशन अलाव करायचे आहेत. आता या ठिकाणी पाहू शकता पुढे 3 ऑप्शन तुमच्यासमोर ओपन झालेले आहेत. एक म्हणजे PDF, दुसरा गॅलरी आणि तिसरा कॅमेरा. जर तुमच्याकडे डॉक्युमेंट PDFमध्ये सेव्ह केलेले असतील तर PDFवरती क्लिक करा. तुमच्या गॅलरीमध्ये डॉक्युमेंट सेव्ह असतील तर गॅलरीवरती क्लिक करून घ्या. आणि जर डॉक्युमेंटची प्रत तुमच्याकडे उपलब्ध असेल तर कॅमेऱ्याने फोटो घेऊन सुद्धा या ठिकाणी तुम्ही डॉक्युमेंट अपलोड करू शकता. आता आपण गॅलरीतून डॉक्युमेंट अपलोड करणार आहोत, त्यासाठी पाहू शकता आपली गॅलरी ओपन झालेली आहे. या ठिकाणी आपलं जे कोणतं डॉक्युमेंट असेल ते सिलेक्ट करून घ्या.
अशा पद्धतीने तुमचं डॉक्युमेंट अपलोड करून घ्या. त्यानंतर जमिनीचा रेकॉर्डसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला अपलोड करायचा आहे. गॅलरीमध्ये डॉक्युमेंट ठेवण्यात आलेले आहेत ते पाहू शकता. अशा पद्धतीने अपलोड करून घ्या. पीक पेरणी प्रमाणपत्रसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला अपलोड करायचं आहे. मित्रांनो, पीक पेरा जर तुमच्याकडे नसेल तर पीक पेराची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो पीक पेरा तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट करून यावरती माहिती भरू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपले संपूर्ण डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करून झालेले आहेत. आता सबमिट करा या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला पॉलिसी नंबर अशा पद्धतीने जनरेट झालेला असेल. आता आपल्याला पुढची प्रोसेस करायची ती म्हणजे पेमेंटची. त्यासाठी आपल्याला पुढे जा बटनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो, पुढे जावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा पेज तुमच्यासमोर ओपन झालेला असेल. आता पेमेंट करण्यासाठी पुढे जा हे बटन तुमच्यासमोर आलेलं आहे. पेमेंट करण्यासाठी पुढे जा या बटनवरती क्लिक करून तुम्ही तुमचं पेमेंट करून घ्या. मित्रांनो, तुमचं पेमेंट झाल्याच्या नंतर या ठिकाणी माझ्या पॉलिसीज यामध्ये तुमची पॉलिसी दाखवली जाईल. या ठिकाणी तुमची सर्व माहिती, खरीप हंगाम, त्यानंतर योजना कोणत्या वर्षीची, ही संपूर्ण माहिती निवडून घ्या. माहिती निवडल्याच्या नंतर पुढे जा बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने तुमची पेड पॉलिसी दाखवली जाईल. या ठिकाणी क्लिक करून तुम्ही प्रिंट रिसिप्ट सुद्धा करू शकता. या ठिकाणी सर्वात खाली पाहू शकता रसीद डाउनलोड करा. या ठिकाणी क्लिक करून तुमची रिसिप्ट, तुमची पावती तुम्ही प्रिंट करू शकता. अशा पद्धतीची रिसिप्ट तुम्हाला यावर्षी येणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची pik vima भरण्याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती होती. शेतकऱ्यांना अगदी सहजपणे आपल्या मोबाईलच्या माध्यमातून pik vima भरता येतो. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.